सालेबर्डी गावात मनरेगाच्या कामात मोठा गैरव्यवहार, गावकऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. जिल्हा भंडारा मोहाडी तालुक्यातील ग्रामपंचायत सालेबर्डी येथे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेत मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. गावात पाणंद ख रस्त्याचे खडीकरण जेसीबी मशीन व ट्रॅक्टरच्या सहाय्याने करण्यात आले असून प्रत्यक्ष मजुरांना कामच देण्यात आले नाही. गावात न राहणाऱ्या व्यक्तींच्या नावाने मस्टर भरून एकोणचाळीस लाख रुपये मजूर वेतन म्हणून काढल्याचा आरोप आहे. तसेच कामावर गेलेच नाहीत अशा काही लोकांच्या नावाने देखील पैसे काढण्यात आलेत. भूमिहीन खरोखर गरजूंना मात्र काम दिले नाही. या प्रकरणात सरपंच, उपसरपंच, ग्रामरोजगार सेवक आणि अभियंता यांनी संगनमत करून तीन पांदन रस्त्यांच्या नावाने निधी उचलल्याचा आरोप आहे. प्रत्यक्षात रस्त्यांचे काम अत्यंत निकृष्ट व धादांत फसवणूक करणारे असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. यासंदर्भात सामाजिक कार्यकर्ते संजय बांगडे व गावातील नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार दाखल केली आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी आणि दोषी सरपंच व ग्रामरोजगार सेवक यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी गावकऱ्यांची मागणी आहे.
नमस्कार, माझं नाव अक्षय भीमराव वाहने. मी सालेबर्डी या गावचा रहिवासी असून सालेबर्डी ही मोहाडी तहसील भंडारा जिल्ह्यामध्ये येते. आपल्या गावात हा रोजगार हमी अंतर्गत काम झालेला आहे. या रोजगार हमी कामामध्ये सत्तर ते ऐंशी लाखाचा घोटाळा झालेला आहे. अं, यामध्ये मातीकाम न करता मातीकामाचे पैसे गावातील ठराविक लोकांच्या नावावर, जे लोक हे काही बँगलोरला राहतात, काही नागपूरला राहतात, काही लोक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, त्यांची डेथ झाली आहे आणि या सगळ्यांच्या ठराविक लोकांच्या नावावर पैसे काढण्यात आले आणि पैसे हे त्यांच्याकडून वापस घेण्यात आले. आणि या सगळ्या अ, याच्यामध्ये एस सी लोकांना वळगून हे जाती जातीभेद दाखवण्याचा प्रयत्न व्यवस्थापन करण्यात करण्याचा प्रयत्न केला याने जातीभेदाचा, त्यामुळे यांच्यावर कठोर कारवाई होईल. यामध्ये सरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवक, इंजिनियर आणि बी डी ओ ह्या सगळ्याच्या सम सम समान संबंधित सगळ्यांनी मिळून हे काम केले. बिल पास झाले आणि अठरा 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 सहा दोन हजार पंचवीसला यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत आणि यांनी हे उचलले. आम्ही लेखी तक्रार कलेक्टर साहेब, अ, य- तहसीलदार आणि आमदार साहेबांना देखील देण्यात आला आहे, तरीही याच्यावर कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. आणि याच्यामध्ये जो मुरुम टाकलेला आहे हा बिना रॉयल्टीचा टाकलेला आहे आणि याच्यामध्ये कामापुरता मुरुम टाकलेला आहे, बघू शकता. अशी अशी व्यवस्था आपल्या गावच्या लोकांनी केली आहे. सरपंच, रोजगार यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. कायद्याअंतर्गत जाती व्यवस्थापनाबद्दल जे काही आहे ते यो- योग्य कारवाई करण्यात यावी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रशांत उक्के, गोंदिया.